T E T पात्र उमेदवार किती, भरती केव्हा होईल आणि जागा किती रिक्त जाणून घ्यायचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
नमस्कार मित्रांनो, पुण्यामध्ये शिक्षक भरती लवकर होण्यासाठी त्याचबरोबर सर्व मागण्या मान्य होण्यासाठी मित्रांनो प्रशासनावर आणि शासनावर दबाव आणण्यासाठी आंदोलन आणि उपोषणाच्या मार्गाने मित्रांनो या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. या ठिकाणी बरेच उमेदवार रुग्णालयामध्ये मित्रांनो ॲडमिट आहेत. आपल्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी हजर राहणं गरजेचं आहे. मित्रांनो महत्त्वाची माहिती आहे बघा, T E T paper one D Ed B Ed student असोसिएशनचे अध्यक्ष श्री संतोष मगर सर यांनी सांगितलेली माहिती मित्रांनो, टी ई टी पेपर वनमध्ये या ठिकाणी पाच उमेदवार आहेत चौदा हजार नऊशे सत्याहत्तर आणि टी ई टी पेपर दोनमध्ये आहेत चौदा हजार दोन. मित्रांनो ही महत्त्वाची अशी आकडेवारी आहे की टी ई टी पेपरमध्ये या ठिकाणी किती उत्तीर्ण उमेदवार आहेत, अयोग्यताधारक आहेत. मित्रांनो ही महत्त्वाची माहिती आहे. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत. अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी आपले बांधव योगेश महाजन सरांनी महत्त्वाची माहिती या ठिकाणी संकलित केली आहे. शब्दांकन त्यांचं मित्रांनो, काल म्हमाने साहेब, माळी साहेब आणि टेमकर साहेब यांच्याशी त्यांनी चर्चा केली. चर्चेतील महत्त्वाच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. महत्त्वाची माहिती आहे, एकूण सव्वीस जिल्हा परिषदांचं रोस्टर या ठिकाणी व्हेरीफाय झालं आहे आणि दोन जिल्हा परिषदांचं रोस्टर चेक होणं अजून बाकी आहे. इतर जिल्ह्यामध्ये मात्र जागा नाही आहेत. रिक्त पदांची आकडेवारी बघा, या ठिकाणी पहिली ते पाचवी या वर्गासाठी सहा हजार तीनशे सत्त्याण्णव मित्रांनो जागा रिक्त आहेत अशी आकडेवारी समजलेली आहे. सहावी ते आठवीसाठी तीन हजार नऊशे बेचाळीस जागा आहेत मित्रांनो, जवळजवळ चार हजार जागा आहेत. एकूण आकडेवारी बघा, एक ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी दहा हजार तीनशे एकोणचाळीस तब्बल जागा आहेत मित्रांनो. खूप कमी प्रमाणात या ठिकाणी आकडेवारी आलेली आहे. वरील पदे मित्रांनो या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात कमी जास्त होऊ शकतात असं देखील त्यांनी सा-, सांगितलेलं आहे. मात्र या ठिकाणी आकडेवारी ही सांगितलेली आहे. एकूण सहा ते सात जिल्ह्यात जागा नाही आहेत. ते जिल्हे बघा, बीड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, नागपूर आणि वर्धा, ठाणे. मित्रांनो एकूण अशा सात जिल्ह्यामध्ये जागा नाही आहेत. तसेच कोणत्या वर्गासाठी फक्त मित्रांनो सहा ते आठ वर्गासाठी, सहावी ते आठवी या वर्गासाठी जागा नाही आहेत, एक ते पाचवीच्या जागा आहेत. तसेच एकूण सव्वीस महानगरपालिका एक हजार दोनशे चोवीस रिक्त पद आहेत सव्वीस महानगरपालिकेमध्ये. त्यात चार मनपा अपलोड झाल्यात, आठ व्हेरीफाय झालेत आणि आठ मनपाचे रोस्टर या ठिकाणी बाकी आहे, चेक होण्याचं बाकी आहे. वेळ लागणार नाही अपलोड होण्यासाठी असं त्यांनी सांगितलेलं आहे. नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे मिळून फक्त चारशे एकाहत्तर रिक्त पद आहेत मित्रांनो नगरपालिकेमध्ये. बघा या ठिकाणी फक्त चारशे एकाहत्तर पदं. संपूर्ण महाराष्ट्रातील खाजगी संस्था आहेत बघा, त्यात चारशे एकवीस अपडेट आहेत, चारशे सत्तावीस व्हेरीफाय व इतर सर्व युद्ध पातळीवर काम चालू आहे. एक हजार चारशे ब्याण्णव पदे संस्थेची सांगितली की एकूण संस्था सांगितल्या हे कळले नाही, पण रिक्त पदे मात्र या ठिकाणी असतील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रांनो बघा, काल झालेल्या चर्चेत शिक्षक आमदार साहेब सावंत साहेब देखील होते, त्यांनी देखील खूप प्रश्न विचारले मित्रांनो. संपूर्ण रिक्त पदे एक हजार सॉरी बारा हजार तीनशे एक्केचाळीस पदं बघा. ही पहिली ते आठवी plus Z P plus all नगर परिषद नगर परिषद कटक मंडळी मिळून सगळी आहेत आणि ही पदं मित्रांनो वाढू देखील शकतात. जास्तीत जास्त प्रमाणात शिक्षकांची भरती आचारसंहिता अगोदर करायची हा शासनाचा या ठिकाणी अट्टहास आहे. त्यासाठी मित्रांनो वेळ लागणार आहे. जे काही रोस्टर बाकी असतील अथवा व्हेरीफाय करायचे असतील लवकरात लवकर ते केले जातील असं सांगण्यात आलं. दोन ते तीन दिवसांचा कालावधी जाऊ शकतो. जाहिराती मात्र या ठिकाणी महत्त्वाचं वाक्य बघा, पवित्र पोर्टलवर अजून एक आठवडा येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं, असं त्यांना समजलेलं आहे. बघा मित्रांनो, आचारसंहितेपूर्वी जास्तीत जास्त जागांची जाहिरात देणं हे त्यांनी ठरवलेलं आहे, जेणेकरून आपली प्रोसेस चालू राहील. थोडक्यात जिल्हा निवड यादी लागेल व नियुक्ती आचारसंहितेत देता येईल की नाही निवडणूक आयोगाकडून चौकशी करून त्यावरच्या निर्देशानुसार ठरवण्यात येईल. पण असे समजते की निवड यादी लावून जॉईनिंग ही नवीन शैक्षणिक वर्ष जूनमध्ये मिळेल असे दिसते. मित्रांनो, पुण्यातील सर्व अधिकारी परिपूर्ण काम करत आहेत. आता थोडा उशीर झाला आहे, पण जास्तीत जास्त जागा येणे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. वरील माहिती कालची सर्व अपडेट आहे. त्यानंतर आज जी नवीन माहिती मिळेल ती लवकरच कळवतो. धन्यवाद. आपलाच योगेश महाजन. मित्रांनो, योगेश महाजन सरांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. मित्रांनो, ते योगेश महाजन सरांचे या ठिकाणी आभार मानतो, कारण बऱ्याच शंका उमेदवारांच्या मनामध्ये, अभ्यागत धारकांच्या मनामध्ये किती जागा नेमक्या आहेत, किती जिल्हा परिषद रोस्टर अपडेट झालेला आहे, या संदर्भात माहिती मित्रांनो या ठिकाणी योगेश महाजन सरांनी घेऊन दिलेली आहे आणि ती माहिती मित्रांनो अधिकाऱ्यांकडून दिलेली आहे, अधिकाऱ्यांकडून घेऊन दिली आहे. त्यामुळे जबाबदार अधिकारी आहेत. निश्चितच या माहितीमध्ये मित्रांनो तथ्य आहे. हेच मित्रांनो महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर सर्वांना इतरांना मित्रांनो महत्त्वाचा वाटला तर शेअर करा. धन्यवाद.